Hi, welcome back to Hello Sayali.
Hi, आणि हॅलो सायलीमध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
आपण जो पर्सचा व्हिडिओ टाकलेला लास्ट टाइम, त्याच्यानंतर इतक्या साऱ्या ऑर्डर्स आल्या आणि आपला बराचसा स्टॉक आउट ऑफ स्टॉक झालेला आहे आणि आता आम्ही नवीन स्टॉक ऍड करत आहोत स्पेशल तुमच्यासाठी.
येस, तर तुमच्यासाठी आम्ही नवीन स्टॉक पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे. वेगवेगळ्या पर्स, वेगवेगळ्या कलर्स. चला तर मग आपण बघूया कुठल्या आहेत त्या पर्स. प्रत्येक बॅगची क्वालिटी आणि त्याच्या चैनी, त्याचे कप्पे हे आम्ही तुम्हाला सर्व दाखवणार आहे. त्याचे प्राईससुद्धा तुम्हाला सांगणार आहे. ह्याच बॅगी मोठ्या मोठ्या हॉलमध्ये, शॉपमध्ये खूप जास्त प्रमाणात महाग असतात. तर त्याच बॅगा आम्ही स्वस्त आणि खूप कमी प्राईजमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता हे बघा, ह्या चार कलरच्या बॅगी आहेत. त्याची व्हरायटीसुद्धा खूप छान आहे आणि बॅगीसुद्धा खूप कम्फर्टेबल आहेत. हे बघा, याच्यामध्ये हे चार कलर आहेत आणि हे दोन कप्पे आहेत बॅगीचे. तर हे असे दोन कप्पे आहेत. तर हे बघा किती सुंदर अशी बॅग आहे, पार्टीवेअर बॅग आहे. तर हे बघा, ही बॅग तुम्ही अशी घेऊ शकता आणि ह्या बॅगच्या आतमध्ये बेल्ट आहे. हा बेल्ट तुम्ही असा लावून असा सुद्धा यूज करू शकता. अशा आहेत ह्या पर्स. तर ह्या पर्सची किंमत आहे तीनशे नव्याण्णव रुपये.
हे बघा, पर्स मधलं आपलं आहे हे नेक्स्ट पॅटर्न आणि या पॅटर्न मध्ये आपल्याकडे हे दोन कलर्स अवेलेबल आहेत. हा आहे ग्रे कलर आणि हा ब्लॅक कलर. आता या बॅगला किती कप्पे आहेत ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इथे मोठे मोठे तीन कप्पे आहेत, मध्ये पुढे एक कप्पा आहे छोटासा, एवढा आहे, बऱ्यापैकी त्याच्यात सामान बसणारे, पैसे, मोबाईल वगैरे. आणि पाठी एक छोटा कप्पा आहे. खूप छान बॅग आहे, कलर पण खूप छान आहे, चेन्स पण खूप छान आहे त्याच्या, एकदम स्मूथ आहेत, लाईट वेट आहे पर्स. ही पर्स जेव्हा तुम्ही यूज करणार आहात तेव्हा ती अशी दिसणार आहे. आणि कलर्स दोन्हीही प्रोफेशनल आहेत, त्याच्यामुळे ऑफिससाठीही ह्या पर्स चालणार आहेत, कॅज्युअल यूजसाठी सुद्धा ह्या पर्स चालणार आहेत. खूप सुंदर पर्स आहेत आणि इतक्या सुंदर पर्सची प्राइस आहे फोर नाईन्टी नाईन रुपीज.
आणि हे बघा, हे आपल्या नेक्स्ट पॅटर्न आणि सुंदर अशा पर्सेस आहेत. याच्यामध्ये हे चार कलर अवेलेबल आहेत आणि याचे कप्पे सुद्धा बघा किती वेगवेगळे आहेत आणि सुंदर असे कप्पे आहेत. हे बघा, आणि हे असून ह्याला चेन सुद्धा आहे.
हे बघा, एवढे कप्पे आहेत. मॅग्नेटिक बटन्स आहेत दोन आणि इथे मध्ये दोन कप्पे आहेत मोठे. पर्स दिसते छोटी पण ऍक्च्युली त्याच्यामध्ये स्पेस खूप जास्त आहे. हा छोटा कप्पा पाठचा. आणि हे बघा, इथे एक साइड पॉकेट सुद्धा आहे. खूप छान पर्स आहे ही, लुक वाईज सुद्धा खूप छान आहे आणि कलर्स खूप सुंदर आहेत या पर्सचे. युनिक कलर्स आहेत, ट्रेंडी कलर्स आहेत. हा पर्पल कलर जो आजकाल खूप लेडीजचा फेवरेट आहे तो कलर आहे. क्रीम कलर, हा ग्रीनचा शेड आहे ओशन ग्रीन, हा ब्लॅक. खूप सुंदर सुंदर शेड्स आहेत या पर्समध्ये.
आणि याला पॉकेट सुद्धा खूप आहेत. हे दोन समोर पॉकेट, साईडला दोन पॉकेट्स, पाठीमागे एक पॉकेट्स म्हणजे आणि इथे दोन. एवढी छान आणि सुंदर पर्स आहे. ही पर्स तुम्ही अशी अशी घेऊ शकता किंवा अशी सुद्धा घेऊ शकता. खूप सुंदर वाटते. आणि ह्या सुंदर पर्सची किंमत आहे फक्त चारशे तीस रुपये. एवढी सुंदर बॅग तुम्हाला चारशे तीस रुपयाला भेटते.
हे बघा, त्यामध्येच हा थोडासा वेगळा पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे हे पण. आता इथे तुम्हाला दिसत असेल डिझाईन वाईज तर लांबून सेम वाटतंय, पण तुम्ही जर नीट बघितलं तर तुम्हाला समजेल की इथे दोन चेन्स आहेत. या शोच्या पण आहेत आणि त्या तुम्ही यूज पण करू शकता. हे बघा, खूप छान आहे, खूप छोटंसं पॉकेट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पैसे मस्त ठेवू शकता आणि खूप छान आहे ही सुद्धा पर्स. तशीच आहे जवळजवळ. इथे दोन कप्पे आहेत, साईडला दोन पॉकेट आहेत, पुढे दोन पॉकेट आहेत. ही जेव्हा तुम्ही यूज करणार तेव्हा अशी दिसणार आहे. आणि या पर्सची प्राइस सुद्धा फक्त चारशे तीस रुपये आहे. फक्त डिझाईन वेगळी आहे, पॅटर्न सेमच आहे. हे आहे आपलं नेक्स्ट पॅटर्न, स्लिंग बॅग आहे ही. आणि या स्लिंग बॅग मध्ये आहेत हे चार कलर्स. हा white colour, brown colour, grey colour आणि पिंक कलर. इतके सुंदर सुंदर कलर्स आहेत ह्याच्यामध्ये. आता ह्याचे कप्पे दाखवते तुम्हाला मी कसे आहेत. ही इथे मध्ये एक चेन आहे आणि ओपन केल्यानंतर दोन कप्पे आहेत आणि मध्ये एक छोटी चेन आहे. खूप सुंदर आहे. वॉलेट डिझाईन आहे ही पर्सची. वॉलेटमध्ये कसं ओपन केल्यानंतर असे दोन कप्पे असतात, मध्ये एक चेनवाला कप्पा असतो, तसाच पॅटर्न आहे हा काहीसा. आणि या पर्सला बेल्ट सुद्धा आहे, ऍडजस्टेबल बेल्ट आहे. तर ही पर्स तुम्ही अशी घेऊ शकता किंवा ही अशी सुद्धा घेऊ शकता. खूप छान दिसते ही पर्स. स्लिंग बॅग आहे आणि स्लिंग बॅग तर लेडीजची फेवरेट आहे. आणि या छान अशा ट्रेंडी अशा स्लिंग बॅगची प्राइस आहे फक्त तीनशे ऐंशी रुपये.
तर हे आपल्या पर्सचं नेक्स्ट कलेक्शन. सुंदर अशा पर्स आहेत. ह्या पर्समध्ये हे तीन कलर्स अवेलेबल आहेत आणि याच्या किती चैनी आहेत आणि किती कप्पे आहेत ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे असे दोन कप्पे आहेत इथे आणि चैनी पण ना एकदम स्मूथ आहे. हे बघा, याच्या आतमध्ये इथे सुद्धा एक कप्पा आहे चैनीचा, इथे पाठीमागे सुद्धा एक कप्पा आहे. सुंदर असे कलर्स आहेत, सुंदर अशा बॅगे आहेत. आणि याच्यामध्ये हे तीन कलर्स आहेत. पुढे ही डिझाईन सुद्धा आहे बघा.
ही पर्स तुम्ही अशी घेऊ शकता ऑफिसला जाताना किंवा अशी सुद्धा घेऊ शकता. सुंदर अशी बॅग आहे आणि या सुंदर पर्सची प्राइस आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. एवढ्या कमी किमतीमध्ये एवढ्या सुंदर सुंदर पर्स तुम्हाला आम्ही देतो आहेत. तर फटाफट ऑर्डर करा आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, अजून खूप सारे दाखवायच्या बाकी आहेत.
ही आहे आपली नेक्स्ट बॅकपॅक आणि बॅकपॅकमध्ये हे तीन कलर्स आहेत. डिझाईन तर तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर डिझाईन आहे आणि कलर तर तिन्ही ट्रेंडी कलर्स आहेत. खूप हे कलर चालतात आजकाल. आता ह्याचे कप्पे तुम्हाला मी दाखवते. एकदम स्मूथ चेन आहे. हे बघा, तुम्हाला मटेरियल पण दिसत असेल किती छान आहे या बॅगचं. एकदम सॉफ्ट चेन्स आहेत. याचं मटेरियल सुद्धा खूप छान आहे आतून. इथे मॅग्नेटिक बटन आहे आणि वरती दोन कप्पे आहेत. हे बघा किती मोठी स्पेस आहे, खूप सामान बसणार आहे याच्यामध्ये. आणि पाठून हे बघा, पाठून पण एक छोटा कप्पा आहे आणि त्याचे चेन्स किती स्मूथ आहेत, मटेरियल किती छान यूज केलेलं आहे. हे बघा, साईड पॉकेट सुद्धा आहे इथे एक. हे बघा, ही बॅग अशी दिसणार आहे जेव्हा तुम्ही यूज करणार आहे तेव्हा. आणि इतकी सुंदर बॅग तुम्ही कुठे ट्रिपला जाताय तर तेव्हाही नेऊ शकता, तुम्ही कॉलेजला जाताय तर तेव्हाही नेऊ शकता. खूप सुंदर बॅग आहे, तुम्ही नक्की ऑर्डर करा. ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला क्वालिटी कळणारच आहे या बॅगची.
येस,
या सुंदर आणि ट्रेंडी बॅकपॅकची प्राइस आहे सहाशे साठ रुपये फक्त.
आणि हे आपल्या बॅगचं नेक्स्ट कलेक्शन. तर बघा किती सुंदर आणि छान अशा पर्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. याच्या याच्यामध्ये हे तीन कलर्स अवेलेबल आहेत आणि याला किती कप्पे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मोठे मोठे तीन कप्पे आहेत आणि पुढे सुद्धा हा एक चैनीचा कप्पा आहे आणि चैनी सुद्धा खूप सुंदर आणि स्मूथ आहेत. हे बघा, पाठीमागे सुद्धा एक कप्पा आहे आणि इथे आतमध्ये सुद्धा एक कप्पा असतो छोटासा. हे बघा चैनीचा इथे आतमध्ये सुद्धा एक छान असा छोटासा कप्पा आहे मोबाईल पैसे वगैरे ठेवण्यासाठी. आणि चैनी एकदम स्मूथ आहेत. आणि हो, आमचा बॅग ऑर्डर करायचा नंबर जो तुम्ही साड्या ऑर्डर करताना तोच नंबर आहे नव्वद शंभर पाचशे आणि वीस. बॅगीचा सुद्धा तोच नंबर आहे आणि साड्या ऑर्डर करायचा सुद्धा तोच नंबर आहे. तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, जशा साड्या ऑर्डर करताना तशाच बॅगही ऑर्डर करा. हे बघा, हे बॅग कशी दिसते तुम्हाला दाखवते मी. सुंदर अशी दिसणार आहे आणि कम्फर्टेबल आहे. आपल्या सगळ्या बॅग एकदम कम्फर्टेबल आहेत आणि खूप सुंदर दिसतात. ऑफिसला ऑफिसला तुम्ही घेऊन जाऊ शकता, कुठे फिरायला गेले तरी नेऊ शकता. सर्व प्रकारे तुम्हाला बॅगी यूज करू शकता तुम्ही. आणि ह्या पर्सची प्राइस आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये.
हे बघा, ही आहे स्लिंग बॅग आणि या स्लिंग बॅगमध्ये आहेत हे तीन कलर्स. हा रेड कलर, क्रीम कलर आणि ग्रे कलर. याच्या चेन्स बघा, दोन चेन्स आहेत याला, चेन्स एकदम स्मूथ आहेत. इथे एक छोटासा कप्पा आहे, सिक्रेट कप्पा आहे, कळत सुद्धा नाहीये की इथे कप्पा आहे. आणि पाठी एक छोटा कप्पा आहे. डिझाईन पण बघा किती सुंदर आहे या पर्सची. बो आहे, बोमुळे अजूनच खूप छान शो आलेला आहे बॅगला. ही बॅग तुम्ही अशी यूज करू शकता किंवा हा बेल्ट आहे तर अशी सुद्धा यूज करू शकता. हे बघा, ही बॅग जेव्हा तुम्ही यूज करणार आहे तेव्हा ती अशी दिसणार आहे. खूप छान आहे. ही तुम्ही बेल्ट यूज करून अशी सुद्धा घेऊ शकता किंवा ही अशी सुद्धा घेऊ शकता. हा बेल्ट तुम्ही काढू सुद्धा शकता. खूप छान पर्स आहे आणि या सुंदर अशा स्लिंग बॅगची प्राइस आहे तीनशे चाळीस रुपये फक्त.
आणि हे आपलं पर्सचं नेक्स्ट कलेक्शन, किती सुंदर सुंदर आम्ही तुमच्यासाठी कलेक्शन आणलेलं आहे. याच्यामध्ये हे चार कलर्स अवेलेबल आहेत. आता मी तुम्हाला याचे कप्पे दाखवते, याच्या चैनी दाखवते. चला तर मग आता बघूया आपण. हे बघा, याची लुक सुद्धा खूप किती छान आहे. खूप छान अशी बॅग आहे ही, किती सुंदर आणि छान डिझाईन आहे बघा ना ह्या पर्सची. ह्याचा लॉक सुद्धा खूप छान आहे. हे बघा, इथे दोन चैनी आहेत, पुढेच त्यांनी दोन चैनी दिलेले आहेत आपल्यासाठी. आणि चैनी सुद्धा किती स्मूथ आणि छान आहे, सुंदर असे बघा, छान असा लॉक आहे. आणि इथे सुद्धा हे दोन कप्पे आहेत चैनीचे. चेन सुद्धा किती स्मूथ आणि छान आहे. हे बघा, पाठीमागे सुद्धा एक कप्पा आहे. ह्या चैनीची डिझाईन सुद्धा सुंदर आहे बघा ना. साईडला सुद्धा असा हे दोन कप्पे आहेत. ह्या चैनीची डिझाईन बघा किती सुंदर आहे, खूप छान दिसते ना. हे बघा, साईडला सुद्धा असे दोन कप्पे आहेत. हे साईडचे कप्पे ना एकदम कम्फर्टेबल असतात. आपण चालता चालता असे इथे मोबाईल ठेवू शकतो, छोटासा असेल तर, किंवा पैसे, सुट्टे पैसे वगैरे ठेवण्यासाठी साईडचे कप्पे खूप छान प्रकारे यूज होतात. आणि ही बॅग तुम्ही अशी घेऊ शकता. सुंदर असं बॅग कलेक्शन आणलेलं आहे आम्ही तुमच्यासाठी. किती छान छान कलर्स आहेत, सुंदर अशा पर्सेस आहेत. आणि या सुंदर पर्सची प्राइस आहे फक्त चारशे तीस रुपये. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला एवढ्या सुंदर आणि एवढे छान छान कलर्स भेटत आहेत, किती छान ना.
हे आहे आपलं स्लिंग बॅगचं न्यू कलेक्शन. किती सुंदर कलर्स आहेत त्याच्यामध्ये, black, brown, pink and white. किती छान छान कलर्स आहेत. आणि ह्याचा बेल्ट बघा किती सुंदर बेल्ट आहे. आता ही पर्स मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, अशी आहे आणि इथे एक छोटीशी चेन आहे. खूप सुंदर पर्स आहे. ही पर्स तुम्ही कुठे पार्टी असेल तेव्हा यूज करू शकता, कुठे शॉपिंगला जाताय तेव्हा सुद्धा यूज करू शकता. ह्याला हा मोठा बेल्ट सुद्धा आहे, ऍडजस्टेबल बेल्ट आहे. जेव्हा तुम्ही यूज करणार तेव्हा ती अशी दिसणार आहे.
आणि हा बेल्ट तुम्ही काढू शकता, रिमुवेबल बेल्ट आहे. जेव्हा पार्टीला जाल तेव्हा हा बेल्ट रिमूव्ह करून तुम्ही ही पर्स अशी सुद्धा यूज करू शकता. खूप सुंदर पर्स आहे आणि या सुंदर पर्सची प्राइस आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये.
तर हे बघा, हे आपले नेक्स्ट बॅगचं कलेक्शन. तर हे बघा, ह्याच्यामध्ये हे तीन कलर्स आहेत. ह्या पर्स तिन्ही सेम आहेत, फक्त ह्या मधल्या बॅगचं डिझाईन थोडीशी वेगळी आहे आणि युनिक आहे. सुंदर अशा पर्स आहेत आणि याची अशी वेगळी डिझाईन आहे. प्राइस मात्र दोन्हीची सेम आहे म्हणून एकत्र दाखवत आहोत. हे तीन कप्पे आहेत, पाठीमागे एक कप्पा आहे, पुढे पुढे ही डिझाईन आहे, सुंदर अशी डिझाईन आहे, सुंदर असे लुक देणारे पर्स आहेत. ही पर्स घेतल्यावर कशी दिसेल तीही मी तुम्हाला दाखवते. बघा, सुंदर अशी पर्स आहे की अशी घेऊ शकतो, सायलीने घेतली अशी सुद्धा घेऊ शकतो. खूप कम्फर्टेबल आणि खूप सुंदर आहे. ह्या बॅगची प्राइस आहे सहाशे चाळीस रुपये.
हे बघा, आपल्याकडे हे स्लिंग बॅगचं थोडंसं वेगळं कलेक्शन आहे. किती क्यूट दिसतंय त्या पर्स, क्यूट क्यूट टेडी सुद्धा आहे त्या पर्सला आणि डायमंडची डिझाईन आहे. हे बघा, आता या पर्समध्ये किती कप्पे आहेत ते दाखवते मी तुम्हाला. इथे बघा किती छानसं छोटंसं पॉकेट आहे आणि असे छोटे छोटे कप्पे आहेत. खूप छान आहे स्लिंग बॅग. चेन तर एकदम स्मूथ आहे. ही स्लिंग बॅग आम्ही स्पेशली स्कूल गोईंग गर्ल्स आणि कॉलेज गर्ल्ससाठी घेऊन आलेलो आहोत. स्पेशल त्यांच्यासाठी ही आणलेली आहे. त्याला छान क्यूटसा टेडी बेअर सुद्धा आहे. ही स्लिंग बॅग अशी सुद्धा घेऊ शकता तुम्ही, त्याला बेल्ट आहे, अशी घेऊ शकता किंवा क्रॉस पण घेऊ शकता, अशी क्रॉस पण घेऊ शकता. ऍडजस्टेबल बेल्ट आहे, ही अशी सुद्धा घेऊ शकता. स्कूलला जाणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी खरंच खूप छान पर्स आहे ही. तुम्ही तुमच्या फ्रेंडला गिफ्ट देताय, बर्थडे गिफ्ट, तेव्हा सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा तुमची छोटीशी पार्टी आहे, बर्थडे पार्टी असतात स्कूल गर्ल्सच्या, तर तेव्हा सुद्धा पार्टीला जाताना तुम्ही ही नेऊ शकता. खूप सुंदर आहे आणि या सुंदर अशा स्लिंग बॅगची प्राइस आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपये.
तर हे बघा, हे आपलं इम्पोर्टेड बॅगचं पॅटर्न आहे. सुंदर अशा बॅग आहेत आणि इम्पोर्टेड आहेत बरं का. याचा कपडा सुद्धा खूप स्मूथ आहे आणि याच्यावर डिझाईन सुद्धा तुम्हाला दाखवते. बघा, या दोन्ही बॅगची प्राइस सेम आहे पण डिझाईन वेगळी आहे. ह्या बॅगची प्राइस सेम आहे आणि ह्या बॅगला बेल्ट सुद्धा आहे, तो आतमध्ये आहे. ही गोल्डन डिझाईन आहे, सुंदर अशी बॅगला डिझाईन आहे, इम्पोर्टेड बॅग आहे म्हणून दोन्ही साईडला डिझाईन आहे बघा. आणि याची चेन आहे खूप स्मूथ आहे. चेन तर आपल्या सगळ्याच बॅगच्या स्मूथ आहेत आणि सुंदर आहे. हे बघा, मध्ये सुद्धा एक कप्पा आहे.
आणि ह्या बॅगला हे बेल्ट सुद्धा आहे. ही बॅग एवढी सुंदर आहे, पण बिग बॅग आहे, याच्यामध्ये भरपूर तुमचं सामान राहू शकतं. तुम्ही कुठे फिरायला गेलात तर खूप सुंदर बॅग आहे ही आणि तुम्ही उठून दिसाल बघा. आता मी सुद्धा किती उठून दिसते आहे ही बॅगवर. आणि आतमध्ये ना हे छोटे छोटे दोन कप्पे सुद्धा आहेत. सुट्टे पैसे ठेवायचे असेल ना तर सुंदर असे कप्पे आहेत दोन. इथे सुद्धा एक चैनीचा कप्पा आहे आणि तुम्ही हा बेल्ट सुद्धा लावू शकता ह्या बॅगला. तर हा बेल्ट सुद्धा तुम्ही लावू शकता बॅगला. हा आम्ही लावलेला नाहीये, हा असाच राहून द्या. आता बॅग कशी दिसते तुम्हाला दाखवते मी.
ही पण सेम तशीच बॅग आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती मोठी स्पेस आहे, किती जास्त स्पेस आहे. ह्याच्यामध्ये खूप सामान बसणार आहे तुमचं. तुम्ही वन डे ट्रिपसाठी कुठे जाताय किंवा शॉपिंगला जाताय किंवा तुम्ही न्यू मदर आहात तर तुमच्या मुलांची पाण्याची बॉटल, दुधाची बॉटल, त्यांचं डायपर, त्यांचं खाण्याचं सामान, असं सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी ह्याच्यात व्यवस्थित बसणार आहे आणि तुम्ही मुलांसोबत फिरायला जाऊ शकता. एकदम सुटसुटीत सगळं सामान बसणार आहे, काहीही अडचण होणार नाहीये. इतकी सुंदर बॅग आहे. आणि ह्याचं मटेरियल तर तुम्हाला दिसतच असेल किती छान आणि स्मूथ मटेरियल आहे. चेन्स ह्याच्या स्मूथ आहेत, ह्याला एक बेल्ट सुद्धा आहे आणि पर्स मेन म्हणजे लाईट वेट आहे. तिचा लुक सुद्धा खूप छान आहे, ट्रेंडी लुक आहे दोन्हीही पर्सचा.
सुंदर असं लुक येणार आहे तुम्हाला. आणि ह्या दोन्ही बॅगची प्राइस आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये.
हे बघा, हे आहे आपलं स्लिंग बॅगचं इम्पोर्टेड पॅटर्न. किती सुंदर आहे. लुक वरून तुम्हाला कळतच असेल की पर्स इम्पोर्टेड आहे ही. जवळून बघा पर्स किती छान आहे, त्याच्यावरती किती छान एम्ब्रॉयडरी केलेली आहे. हे बघा, ह्याचं लॉक दाखवते तुम्हाला. लॉक हे असं ओपन करायचे, खूप स्मूथ लॉक आहे आणि ही अशी ओपन करायची आहे. इथे एक कप्पा आहे, इथे एक कप्पा आहे, मध्ये ही चेन आहे, एकदम स्मूथ चेन आहे आणि इथे सुद्धा एक चेन आहे आणि इथे हा सिक्रेट कप्पा आहे. हे असं लॉक, एकदम स्मूथ लॉक आहे. ही पर्स तुम्ही अशी यूज करू शकता किंवा ह्याला बेल्ट आहे तर तुम्ही ती अशी सुद्धा घेऊ शकता. बघा, ही अशी दिसते पर्स जेव्हा तुम्ही यूज करणार आहात. किती सुंदर पर्स दिसते. बॉक्स पॅटर्न आहे, फ्रंट लुक असा आहे पर्सचा, साईड लुक असा आहे आणि दिसतेही छान. खूप सुंदर पर्स आहे आणि या सुंदर स्लिंग बॅगची प्राइस आहे बाराशे रुपये फक्त. ती तुम्ही अशी घेऊ शकता किंवा ही अशी सुद्धा घेऊ शकता. हा बेल्ट रिमुवेबल आहे.
तशीच ही ही बॅग आहे, इम्पोर्टेड आहे, खूप सुंदर बॅग आहे. या तुम्हाला मी दाखवते. हे हँडल सुद्धा किती सुंदर आहे, कारण बॅगच इम्पोर्टेड आहे तर हँडल सुद्धा इम्पोर्टेड असणारच. किती सुंदर अशी बॅग आहे आणि ह्या बॅगची चेन सुद्धा गोल्डन आहे. हे बघा, आणि हँडल सुद्धा गोल्डन आहेत. बघा ना किती सुंदर असं दिसतंय ना. आणि आतमध्ये याचा कप्पाही मी तुम्हाला दाखवते ओपन करून. हे बघा, सुंदर अशी बॅग आहे. इथे एक कप्पा आहे आणि इथे सुद्धा एक कप्पा आहे चैनीचा.
इम्पोर्टेड बॅग आहे आणि ह्या बॅगला सुद्धा हा बेल्ट आहे. हा मी असाच आतमध्ये ठेवते, हा ओपन नाही करत आहे. आणि ह्या दोन्ही बॅग सेम आहेत, इम्पोर्टेड आहेत आणि ह्या दोन्ही बॅगची प्राइस फक्त राऊंड फिगर आहे बाराशे रुपये. पर्स घेतल्यानंतर अशी दिसणार आहे, सुंदर अशी पर्स आहे, इम्पोर्टेड पर्स आहे.
हे बघा, आपल्याकडे हे इम्पोर्टेड मध्ये पार्टीवेअर कलेक्शन आहे, खूप छान आहे. बॅग पर्स तर इम्पोर्टेड आहे, फॅब्रिक पण इम्पोर्टेड आहे आणि त्याच्यावरती खूप सुंदर अशी डायमंडची डिझाईन आहे. तुम्हाला वाटत असेल हे दोन लटकन आहेत, पण तसं नाहीये. हे लटकन तर आहेच, डिझाईनसाठी तर आहेच, पण इथे आहेत चेन, हिडन चेन आहेत, दिसूनही येत नाहीयेत. बघा, इथे छोटासा कप्पा आहे, खूप छान आहे. आणि इथे दोन चेन्स आहेत, म्हणजे हे दोन मोठे कप्पे आहेत. हे बघा, चेन्स तुम्हाला दिसत असतील, किती छान आहेत. गोल्डन कलरच्या चेन्स आहेत या पर्सला आणि एकदम स्मूथ आहे. हे बघा, एकदम स्मूथ चेन आहे. कप्पा पण बघा, किती मोठे मोठे कप्पे आहेत या पर्सचे सुद्धा. पाठूनही एक छोटासा कप्पा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल, पैसे ठेवू शकता. तुम्ही जेव्हा कुठे पार्टीला जाताय, तुमची वॉटर बॉटल ह्याच्यामध्ये ठेवू शकता, थोडेसे स्नॅक्स ठेवू शकता, पैशाचं वॉलेट ठेवू शकता आणि पार्टीला ही बॅग तुम्ही नेऊ शकता. खूप सुंदर आहे, लुक वाईज तर खूप सुंदर आहे, त्याचं मटेरियल पण खूप छान आहे. ह्याला सुद्धा बेल्ट आहे, हा बेल्ट तुम्ही इथे लावू शकता आणि यूज करू शकता. किंवा जर तुम्ही पार्टीला जाताय तर ही अशी सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ही अशी सुद्धा घेऊ शकता आणि हा बेल्ट लावून ही अशी मोठी सुद्धा करू शकता. ऍडजस्टेबल बेल्ट आहे, खूप सुंदर आहे, लुक वाईज पण छान आहे ही पर्स. आणि या सुंदर अशा इम्पोर्टेड ट्रेंडी पर्सची प्राइस आहे फक्त अकराशे पन्नास रुपये.
तर तुम्ही आमच्या बॅगचं कलेक्शन बघितलंच आहे, किती सुंदर सुंदर पर्स आहे आणि प्राइस सुद्धा खूप आणि खूप कमी आहे. फक्त तुमच्यासाठी, तुम्हाला एकाच ठिकाणी साड्या, पर्स घेता यावं ह्यासाठी आम्ही तुम्ही वेग तुमच्यासाठी वेगवेगळ्या अशा व्हरायटी आणलेल्या आहेत. आणि हो, आम्ही तुमच्यासाठी ड्रेस सुद्धा आणणार आहे बरं का, ते मात्र विसरू नका, कारण आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तुमच्यासाठी आम्ही सर्व व्हरायटी ठेवणार आहोत आणि खास तुमच्यासाठी, कारण तुम्ही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देता. जसं आम्हाला साड्यांना खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आहे, बॅगींना सुद्धा खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आहे. तसंच असे तुमची डिमांड सुद्धा आहे की तुम्ही ड्रेस आणा, तर तुमची डिमांड आम्ही पूर्ण करणार आहोत, तर तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत
ड्रेस कलेक्शन लवकरच तुम्हाला आपलं ड्रेस कलेक्शन बघायला मिळणार आहे. तुम्ही त्याच्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा, म्हणजे तुम्हाला आपले असेच साड्यांचे, पर्सेसचे, ड्रेसेसचे नवनवीन ब्लॉग्स बघायला मिळतील आणि छान छान ब्लॉग्स बघायला मिळतील. आणि एकाच ठिकाणी तुमची सगळी शॉपिंग होईल, तुम्हाला कुठेही बाहेर जाण्याची अजिबात गरज नाही
येस. आणि हो, तुम्हाला कुरिअर चार्ज सुद्धा द्यायचा नाहीये. जेवढी आम्ही तुम्हाला प्राइस सांगतो ना, तेवढ्याच प्राइसमध्ये तुम्हाला घरपोच तुम्हाला तुमच्या वस्तू मिळणार आहेत.
आणि कोणतेही कुरिअर चार्जेस लागणार नाहीत एक्स्ट्राचे.
येस.
तुम्ही आपलं हे सगळं पर्सेसचं कलेक्शन बघितलंच असेल, पण इतक्या छान छान पर्सेस ऑर्डर कशा करायच्या ते आता आम्ही तुम्हाला सांगतो.
येस, तर तुम्हाला पर्स ऑर्डर करण्यासाठी आपला व्हॉट्सअप नंबर आहे नव्वद शंभर पाचशे आणि वीस.
एक्झॅक्टली हाच आपला नंबर आहे nine zero one double zero five double zero two zero. हा नंबर फक्त तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सॲपवरती जाऊन व्हॉट्सॲप कॅटलॉग आपला चेक करायचा आहे. व्हॉट्सॲप कॅटलॉगमध्ये पर्स कलेक्शनचं सेपरेट तुम्हाला फोल्डर दिसेल, ते फोल्डर तुम्ही ओपन करायचंय आणि त्याच्यामध्ये सगळे पर्सेसचे पॅटर्न्स विथ प्राइस आहेत. तर तुम्हाला जी पर्स आवडते तिचा तुम्ही फक्त स्क्रीनशॉट काढायचा आणि आमच्या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवायचा. त्याच्यानंतर ऑनलाईन पेमेंट करायचं आणि मग तुमची ऑर्डर कन्फर्म होईल. त्याच्यानंतर आम्ही तुमची ऑर्डर त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी डिस्पॅच करू. आणि जर तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमचं पार्सल दोन ते तीन दिवसात मिळून जाईल फक्त. आणि जर तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल नसेल तर पार्सल पोस्टाने पाठवावं लागेल आणि पोस्टाने पार्सल पाठवल्यानंतर तुम्हाला ते मिळण्यासाठी पाच ते सात दिवस लागतील.
येस
आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये आणि all over India free shipping आहे. म्हणजेच भारतातून तुम्ही कुठूनही पर्स ऑर्डर करू शकता आणि कोणतेही त्याच्यासाठी एक्स्ट्राचे कुरिअर चार्जेस लागणार नाहीयेत. तुम्हाला जर आपलं पर्सेसचं, साड्यांचं कलेक्शन आवडत असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, आपल्या व्हिडिओजला शेअर करत जा, कमेंट्स करत जा. तुमच्या कमेंट्स आम्ही रीड करतो आणि कमेंट्स वाचून खरंच आम्ही मोटिवेट होतो आणि तुमच्यासाठी छान छान कलेक्शन घेऊन येतो.
येस,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आमचे असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. चला तर मग येस, बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.